Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
संपूर्ण देशभरामध्ये ईद-ए-मिलाद मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यासोबतच नाशिक रोडमध्ये देखील मुस्लिम समाजाच्या वतीनं जुलूस काढण्यात आला होता. दिनांक सोळा रोजी सकाळी बारा वाजता गोसावीवाडी येथून जुलूस मिरवणुकीला सुरुवात करण्यात आली होती. बिटको पॉइंट विहितगाव येथून फेरा मारत देवळाली गावच्या गाडेकर मळा येथे मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर सालाबाद प्रमाणे अंजुमन ए मोहम्मदिया ग्रुपच्या वतीनं सर्व धर्मियांसाठी प्रसाद स्वरूपात अन्नदानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता, ज्यामध्ये महिलांसाठी देखील वेगळे नियोजन करण्यात आले होते. यावेळी धर्मगुरू यांनी प्रवचन करत बांधवांना मार्गदर्शन केले. तसेच कार्यक्रमामध्ये मदरसामध्ये शिकवणाऱ्या लहान मुलींनी एका क्रिया पद्धतीनं संगीतावर देशाच्या नागरिकांना संबोधित करण्यासाठी एक कार्यक्रम ठेवण्यात आला होता, ज्यामध्ये स्त्री भ्रूण हत्या विरोधात भारतीय कायद्यानुसार हा गुन्हा असून त्या गुन्ह्याला प्रवृत्त करणाऱ्यांना या चिमुकल्या मुलींकडून एक संदेश देण्यात आला.
मुझको तुमने टुकड़े टुकड़े करवाया, रेशा रेशा छिदवाया, खून में मुझको नहलाया और गटर में फिकवाया. प्यारी मम्मी, अच्छी मम्मी, ये तो बोलो, दुनिया जिसको कहते हैं, जिसमें इंसान बसते हैं, वहाँ पे कुत्ते बिल्ली को भी कैसे करते देखा है. मम्मी, मैं जन्नत में खुश हूँ, लेकिन याद तुम्हारी आती है. ये बतलाओ क्या तुमको भी मेरी याद सताती है? ये बतलाओ क्या तुमको भी मेरी याद सताती है?
इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांनी गर्भपात करण्यास सक्त मनाई केली असून तसेच इस्लाम धर्मात आईच्या चरणात स्वर्ग असून विधवा महिलेसोबत लग्न करून समस्त विधवा महिलांना समाजात न्याय मिळवून देण्याचा संदेश पैगंबर यांनी दिला आहे. तसेच समाजात असणाऱ्या ज्या पालकांनी आपल्या मुलीचं पालन पोषण करून तिचा विवाह विवाहापर्यंत सगळी जबाबदारी पार पाडली तर त्या स्वर्गात जागा मिळवण्याची स्वतः पैगंबरांनी ग्वाही दिली आहे. असे अनेक संदेश अंजुमन ए मोहम्मदिया मदरसा येथे शिकवणाऱ्या चिमुकल्या मुलींकडून देण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी, उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, तसेच नाशिक रोड पोलीस ठाण्याचे निरीक्षक अशोक गिरी व पोलीस कर्मचारी तसेच अनेक पक्षाचे पदाधिकारी व सामाजिक कार्यकर्ते कार्यक्रमाला उपस्थित होते. यावेळी मोहम्मदिया सोशल ग्रुपच्या वतीनं मान्यवरांचे पुष्पगुच्छ देत स्वागत करण्यात आले. वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नाशिक.